श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माहेरी आल्यावर आईकडून लाड करून घ्यायला कोणाला नाही आवडत? आईच्या हातच्या पौष्टिक रेसिपी खायला कोणाला नाही आवडत? चला तर मग पाहून घेऊया आईच्या हातची छान गुळ शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी. त्यासाठी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये 4 चमचे मोठे चमचे साजूक तूप घालून घेतले. त्यामध्ये अर्धी वाटी डिंक घालून घेतलाय. आता हा डिंक आणायचा कुठून? हा डिंक बाजारात तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात कुठेही अवेलेबल असतो, तिथून घेऊन यायचा आणि अर्धी वाटी घालून घेतलाय डिंक. तो छान कुरकुरीत खुसखुशीत तळून घ्यायचा आहे आपल्याला. त्याचा रंग बघा किती अप्रतिम छान रंग आलेला आहे. असा रंग येईपर्यंत त्याला तळून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. त्याच तुपामध्ये अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत. बदामही आपल्याला रंग बदलेपर्यंत छान तळून घ्यायचेत. अशा पद्धतीने रंग बदलायला लागलेला आहे, रंग बदललेला आहे बदामांचा. आता आपण बदाम काढून घेऊया आणि त्याच तुपामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचेत. आता हे आमच्या शेतातल्या भुईमुगाच्या शेंगांचे शेंगदाणे आहेत. तुम्ही रंग पाहू शकता, गुलाबी रंग एकदम किती अप्रतिम दिसतायत शेंगदाणे. आता हे शेंगदाणे तुपामध्ये छान असे फ्राय करून घेतल्यानंतर या शेंगदाण्यांना तुपाचा जो स्वाद येतो, वाह, करून पहा तुम्ही एकदा असं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यामध्ये अंदाजाने गूळ घातलेला आहे. तुम्हाला कमी गोड जसं तुम्हाला हवं असेल गूळ घालू शकता तुम्ही या तुमच्या अंदाजाने. आणि त्याच्यामध्ये आपल्याला खजूर घालायचा आहे. आता जे तळून घेतलेले आपण डिंक आहे तो घालून घेतलेला आहे आणि तळून घेतलेले जे बदाम आहेत ते घालून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला याचं जाडसर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, जाडसर याची पूड करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मिक्सरमधून आपण याची जाडसर पूड करून घेतलेली आहे. यामध्ये 2 चमचे हळीव आणि 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर यामध्ये आपण थोडासा खजूर घालायचा आहे. अर्धी वाटी खजूर घातलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला खजूर व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि नंतर आपल्याला चमचाभर वेलची पूड आणि जायफळची पावडर घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जो खजूर आपण घातलेला आहे तो व्यवस्थित हाताने फोडून व्यवस्थित कुस्करून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित बांधता येतील अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर हाताने आपल्याला दाबून दाबून व्यवस्थित लाडू बांधून घ्यायचे. बघा, असा दाबून दाबून लाडू बांधल्याने लाडू सुटत नाही, वेगळा होत नाही. जरा दाबून लाडू छान बांधून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. बघा किती छान गोल मस्त तयार झालेला आहे आपला गुळ शेंगदाण्याचा पौष्टिक लाडू. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाहीये, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करता येतील. चला तर मग, thank you.